म्हणजे तू जर बघशील तर माझा बेडरूम आजही तोच आहे. खरंच एक आहे, म्हणजे डोंबिवली जवळ आहे तसं, दारुडा झालाय, बायकोच्या गममध्ये आहे. वनिता आपल्या अपोजिटला करते, ती नेगेटिव्ह करते. I was quite scared. म्हणजे रिक्षा, ती रिक्षाची वाट बघत होती त्यावेळेला मी बऱ्यापैकी तिच्याशी गप्पा वगैरे मारल्या.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, सन मराठीवरच्या सुंदरी मालिकेला वेगळी कलाटणी मिळाली आणि त्याच निमित्ताने सौरभ चौगुले या मालिकेत दाखल झालाय. कसा आहेस तू?
मस्त, तू कशीस दीपिका?
मी मस्त. म्हणजे अगदी असं झालंय की एक मालिका संपली, बाजूच्या सेटवरून इकडे सेटवरती आलायस, असं झालंय ते अक्षरशः एकदम.
<laughs> आणि इतकं पण नाही, म्हणजे तू जर बघशील तर माझा बेडरूम आजही तोच आहे.
हो.
<laughs>
वा, म्हणजे किती छान या मुलाला, म्हणजे ती त्या त्याच ठिकाणी यायचंय पुन्हा एकदा, म्हणजे लगेच लगेच अशा मालिका मिळत आहेत. छान लकी आहेस ना तू, वाटतं?
हा, हो आहे, खरंच आहे. कारण म्हणजे एक असं खूप समाधान वाटतं की एक काम संपल्यावरती दुसरं काम लगेच चालू होणार. मला ऑनेस्टली जेव्हा सिरियल माझी पहिलीसुद्धा सुरू झाली तेव्हा असं वाट नव्हतं वाटलं की आपण ब्रेक, मोठा ब्रेक घ्यायचा, जेणेकरून परत मग नंतर सगळ्या कामासाठी नाही बोलायचं. एक दोन कामांसाठी नाही बोलावं लागलं, कारण लगेचच हार्डली दहा बारा दिवसात शूट सुरू होणार होतं. आणि मला जसं सांगितलं, दोन वर्ष कोल्हापुरात होतो, काही फॅमिली लाईफ इतकं नीट एन्जॉय करता नव्हतं आलं, त्यामुळे मी एक महिन्याचा गॅप घेतलेला, but it was worth it.
हम्म. आणि फायनली मुंबईतच शूट मिळालं असल्यामुळे एक वेगळा आनंद असेल.
हो हां, म्हणजे खरंच एक आहे, म्हणजे डोंबिवली जवळ आहे तसं, <laughs> इतकं पण नाही पण आहे, बट it's fun, ठीक आहे, चालतं, लवकरात लवकर पोचू तरी शकतो.
हो. <laughs> हो, <laughs> गाड्या मिळाल्या तर.
नाही, गाड्या मिळतात बाई, गाड्यांचं मुंबईमध्ये गाड्यांचा प्रॉब्लेम नाही, मोड्स ऑफ ट्रान्सपोर्ट खूप आहे.
<laughs>
पण तेच तिथून इथे यायचं झालं तरी नऊ तास तरी लागतात ग कमीत कमी.
हा. बस बरोबर. मालिकेबद्दल काय सांगशील, कसं आहे तुझं पात्र आणि काय ड्रामा या मालिकेत शिज करणार आहे हे?
मगाशी सांगितलं की ज्या याच्या आधीसुद्धा जेव्हा एक दोन कामं आली, it was quite typical. म्हणजे तो एक जॉबला जाणारा मुलगा, एक बिझनेसमॅन म्हणा किंवा असं सगळं होतं.
हम्म.
त्यापेक्षा काहीतरी वेगळ्या पट्टीतलं आहे हे हे कॅरेक्टर. त्याच्यामुळे एक suspended I P S officer ज्याने आपली बायको गमावली आहे, जो आता थोडा दारुडा झाला आहे, बायकोच्या गममध्ये आहे, आणि तो खूप प्रामाणिक आहे, खूपच काय म्हणतात त्याला, करप्टेड नाही आहे तो, एकदम प्युअर, एकदम शुद्ध आहे.
हो.
त्यामुळे ते खूप चॅलेंजिंग कॅरेक्टर होतं माझ्यासाठी. आणि मला कळलं की याच्यामध्ये काहीतरी करा, आणि त्याच्यामुळे कसं मला बियर्ड लुकमध्येच राहता येणार होतं. So I was quite happy about it.
हो. <laughs> म्हणजे स्वतःचा लुक चेंज जास्त करावा लागला नाहीये.
हो.
बरं, पण अजून ए- अ, सुंदरी म्हणजे अ, अ, आहेच अंकी अ, आरती तिच्या तुझ्यासोबत, तिच्यासोबत ट्विनिंग जमायला किती मजा आली आहे, की वेळ लागला तुला? ज- वेळ लागत नाही तसं माणसाची मैत्री करायला.
<laughs> नाही, आणि तसं कसं झालं की सुंदरी सिरियल ही सुद्धा कोल्हापुरात होती, त्यामुळे आमचं बऱ्याचशा आम्ही एकमेकांना भेटलो आहे, म्हणजे समोरासमोर आलो, एवढं कधी डीप डिस्कशन नाही करता आलं, पण बऱ्याचदा आमचं बोलणं झालं.
हो हो हा.
पण आता इथे आल्यानंतर जेव्हा मी तिच्यासोबत काम करतोय, तिला तर सहाशे एपिसोडचा अनुभव आहे, तिला तर सहाशे एपिसोडची तिची जर्नी माहिती, माझी तर नवीन आहे.
पण ती खूप हेल्पफुल आहे. तिने खूप चांगलं काय काय मला इनपुट सांगते, स्टोरी बॅकग्राऊंड सांगितलं जातं की ती कशी नाही वागणार धनंजयशी किंवा धनंजय तिच्याशी कसं नाही वागणार, हे सगळं ती सांगते.
हम्म.
त्यामुळे खूप छान बॉन्ड जमते आणि नवीन फ्रेंड्स बनतात. It's more fun.
Yes, आणि वनिता सुद्धा त्यानिमित्ताने आहे, तिचा एक वेगळा दबदबा आहेच इंडस्ट्रीमध्ये सध्या.
बापरे, खरं म्हणजे सध्या तिचा पूर्ण दबदबा महाराष्ट्रात आहे. इंडस्ट्री काय म्हणतेस तू.
एक्झॅक्टली.
आणि तिच्यासोबत काम कर, जेव्हा मला कळलं की वनिता आपल्या अपोजिटला करते, ती नेगेटिव्ह करते, I was quite scared. म्हणजे कमॉन यार, ती करणार आहे. आणि मी जेव्हा प्रोमोचं शूट होतं माझं, तिचं सुद्धा त्या दिवशी एक शू स्केड्यूल लागलेलं, मी तिला भेटलो आणि I was like अरे एवढी सही आहे ती, ती म्हणजे कायम हसत असते. म्हणजे आम्ही खूप बऱ्या वेळ बऱ्यापैकी रिक्षा ती रिक्षाची वाट बघत होती, त्यावेळेला मी बऱ्यापैकी तिच्याशी गप्पा वगैरे मारल्या. She was very chill, कायम हसरी राहणारी, कायम हसत राहणारी, आणि खूप छान वाटलं. आणि तिच्याकडनं खूप काही शिकायला मिळेल आता मला.
येस, आणि आता बघूया यांची मैत्री आता किती मोठी होते आणि काय काय धमाल ट्विस्ट घेऊन येते हे कॅरेक्टर. नवीन लुक तर छान दिसतोच आहे तुझा, एक असा आहे लुक, पण मजा येते ना.
<laughs> मला I was I was very much desperate की मला ह्या लुकमध्येच काहीतरी करायला मिळावं, आणि लकीली ह्या लुकमध्येच क- करायला मिळते. काही बंधनं नाही आहे त्या कॅरेक्टरसाठी, काही हेअरस्टाईलची बंधनं नाही आहे, काही दाढीची बंधनं नाही आहे. So it's more fun.
Yes, नक्कीच. आणि आता बघूया काय काय नवीन बघायला मिळतंय. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you. आणि हो, बाय the way, बघत राहा सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता सुंदरी, फक्त सन मराठीवर.